ते गप माहिती आहे काय? तर आम्ही आलेलो जवळ हर्षदाच्या घरी, आमच्या इथं गौरी ना.
चालेल चालेल.
चला मग जाऊया, तुम्हाला पण दाखवतो.
सोनाली.
<laughs> ए चला चला, शिस्ती चला, इज्जत घालू नका. जाऊया. गौरी आहेत
मेंटल 200 रुपये झाले ते 200.
आणि ही तर मामी म्हणजे कामातच असते कधी.
थांब, ब्लॉग काढू दे. ब्लॉग आल्या आल्याच त्याने घेतला. या आमची मामी.
1000 बोलतोय.
सेजल
हो, पण सेजल काय झोपले ते बघायला चल पहिले ब्लॉग.
बाई संचयचा असा बाप्पा आहे सेजल संचा. आम्ही आलोय आणि सेजल घरी झोपलेली आहे
माझा फोटो काढ ना.
आणि दीदी आहे सेजल. ती यांच्या तर निसं फोटो काढणंच चालू असते.
माझा एक काढणार पूर्ण.
जर फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा यांच्या.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय.
तर मी सगळ्याकडचे पाया पडून आलोय आणि आता आमची आरती आहे. सो चला आरती करूया. हे गार्गी काय करते? पुंगी अजून वरती कर.
तिने धरलाय बघ किती लांब तो म्हणून.
असती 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 असती. ये शिवांश, शिवांश, ए शिवांश, हे बघ.
आम्हाला दाखवत
हे तिखट लागलं त्याला, तिखट लागला,
मामाम दे, मामाम दे, पाणी दे, पाणी दे.
तिखट लागला त्याला. आणि आज बघा प्रसाद दिला काय, मलाई आहे, बाबांच्या गुलाबजामुन आहेत आणि पोली आहे. आमचा बाप्पा
मंगलमूर्ती.
या सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नवी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन कामना पूर्ती. जय देव जय देव.